तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या ढिगभर गवताच्या कडेला आपली अर्पिता नाही नाही अर्पिता गवता हा
ढिगभर अर्पिता बसली. एवढ्या मोठ्या ढिगभर गवतासमोर एवढी मोठी ढिगभर अर्पिता बसली म्हणा की.
हा मला असंच काय तर म्हणायचं, चुकून काय तर झालं का अर्पिता?
हा हा
मला काय म्हणायचंय, तुझ्या मागं एवढं मोठं तुरीत गवत झालंय, ती बारक्यापणापासून मोठ्यापर्यंत एवढं मोठं झालंय गवत, आता तोपर्यंत तू काय करत होती ग?
बर.
हा
तुम्हाला एक मत सांगू का पहुंचे बाबा,
काय सांगायचं राहिले ती तर सांग बाय, आता हो दे तुझं.
माझी उंची वाढली नाही?
हा वाढली की, बरोबर आहे की.
वाढली नाही?
ना वाढली ब- हा बरोबर आहे. उंची कशी वाढेल तुझी आता?
हा, मग माझं म्हणणं काय पहुंचे बाबा, मी जशी बुटकी राहिली तसं ह्या गवताने राहून बुटकं, म्हणून मी त्याची वाढ खुटू दिली नाही.
हा, काय आहे तुझं म्हणून? हा केअर केली त्याची,
खत पाणी सगळं टाकलंय त्याला. एवढं मोठं चांगलं सांभाळून तुम्ही म्हणताय एवढं मोठं असतं, तुम्ही काय करत होता? त्याची सेवा करत होता, काय करत होता म्हणजे त्या घरात निवांत बसला होता का आम्ही? तुम्हाला काय माहिती असतं का आमच्या घरातलं काय केलं, कसं केलं, कसं काय केलं, कशामुळं केलं? काय विचारलं की मला माहित नाही. काय बाई मी कुठं बघितले? असली सवय गदाळ आहे तुम्हाला, पण आम्हाला नाही तसली गदाळ सवय.
हा
आम्ही कष्टानं वाढवले गवत. आणि पुन्हा जर म्हणलं का नाही दगड भिरकावून टाकले बेंगवीन गार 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 गार.
काय बोलते? ए तसलं काय पण बोल नको, उठा आधी ते गवत काढ, येड कुठलं.
हा होय होय, कष्टानं वाढवलंय ना गवत काढून.
आता कष्टानच वाढवलं म्हणते.
त्याला खत टाकलंय, पाणी टाकलंय, नको म्हणत असताना का नेमकं तुरीला टाकलंय?